स्वागत आहे मित्रांनो आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत की ढेमसा याची लावगड आपल्याला कशी करायची आहे आणि किती फुटावर आपल्याला ड्रीप घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे, त्याची संपूर्ण जानकारी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साथ बेल आयकनला प्रेस करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. सर्वप्रथम तुम्हाला जर ढेमसा लावगड करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला ठिबक ड्रीप आथरून घ्यायची आहे आपली. 3 ते 4 फूट अंतर राहील याचं ड्रीपचं. त्यानंतर लावगडीसाठी बियाणं जे तुमच्या भागामध्ये अवेलेबल आहे, चांगलं आहे, ते तुम्ही वापरू शकता. किंवा तुमच्या भागात जर नसेल कोणतं बी तर मला कमेंटमध्ये सांगा, मी दुसरा व्हिडिओ बनवून तुम्हाला एक कोणते बियाणं वापरायचं आहे त्याची एक संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती देईल. तर सर्वप्रथम आपल्याला अशी आता ही आमच्या शेतामधली भेंडी आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर या भेंडीची लागवड आम्ही ऑगस्टमध्ये केलेली आहे. अजूनही भेंडी ही चालू आहे. ऑगस्टमध्ये लागवड केल्यानंतर हिचं अंतर आम्ही 4 ते 3.5 फूट ठेवलेलं आहे, कुठं कमी जास्त असेल. जर तुम्हाला अशाच शेतीबद्दल काही माहिती पाहिजेत असेल तर तुम्ही या आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी हवामान अंदाज आपल्या चॅनलचं नाव आहे. तर ढेमसा लावगड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ड्रीप आथरून घ्यायची आहे आपल्या शेतामध्ये. त्यानंतर लावगण करायच्या अगोदर एक चांगलं असं बुरशीनाशक आपल्या ड्रीपद्वारे सोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या ढेमशाची लागवड करायची आहे. आता कोणत्या भागामध्ये ढेमसा म्हणतात, आमच्या भागामध्ये दिलपसंत म्हणतात. भाग बदलला अनेक की वेगवेगळे नावं येतच राहतात. तर सर्वप्रथम तुम्ही जर बुरशीनाशक सोडलं तर तुमच्या बियाणाची क्वालिटी चांगली, उगवण शक्ती चांगली होईल. त्यासाठी कोणते बी घेऊ शकता तुम्ही, रोकेव घेऊ शकता, सिक्सर घेऊ शकता, कोणते बी तुमच्या इकडे जे चांगलं अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर लागवड करायची आहे. लागवड केल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला मी आपल्या चॅनलवर भेटून जाईल. धन्यवाद.